लय नाद लागला राव तुम्हाला खरंच.
राम राम मित्रांनो. काय सोहमचा नाद चालला होता जरा लय दिवसाचा. पप्पा, गरमी खूप वाढली, उष्णतेचं तापमान वाढलं, आपल्याला कूलर घेऊन या. ते आपलं पत्राचं घर आहे, त्यामुळं थोडं गरमी जास्त वाढली आता या महिन्यामुळे मध्ये. चला म्हणलं एक कूलर आता आणूच. आमचे मित्र स्वपनदाजींना आम्ही गेलो. हे बघा, आत्ता कूलर घेऊन आलो, नेमकंच घेऊन आलो. आत्ता आणलं बघा, दिसतं का नाही?
दिसतं.
लांब. कारण मुलांचं बरोबर आहे, खूप गरम तर पत्राचं घर असल्यामुळं. चला म्हणलं आता 2-4 हजार रुपयाचं आणून चांगलं. तर हे 3000 रुपयामध्ये आणला आपण, 2800 रुपयामध्ये बसलं समजा. पण खरंच कूलरचं सुख वेगळंच आहे, एक नंबर. म्हणजे आता 5 मिनटं बसलो हवेला तर इतकं आनंद वाटायला लागला. का नाही?
आनंद आनंद.
एकदम लगे थंडगार, नाही तर इथं थांबू वाटत नव्हतं का नाही त्याची?
नाही, बरोबर आहे.
पण असं गार हवा वाटली आता, वाटतं असं एका दिवसात आपले 3000 रुपये म्हणजे फिटले, विषय नाही राहिला.
फिटले, विषयच नाही राहिला.
लेकरं बाळ खुश, आपण खुश.
बस.
पैसा कमवून तरी काय करायचं, लेकरं बाळाला पण सुख पाहिजे. कारण नुसतं पैसा कमायचा ना लेकरं बाळाची इच्छा पूर्ण नाही करत, त्याला महत्त्व काय?
आणि आपण नाही करणार तर कोण करणार?
बरोबर, कोण करणार? त्याची इच्छा सगळं हट्ट आपणच पुरवणार ना, दुसरं कोण पुरवणार?
हो, आपण नाही करणार कोण करणार? याची इच्छा संपूर्ण.
मग त्याच्यामुळे मला चला, दाजी पण आले सोबत, मागे कूलर धरला त्यांनी, आणलं रामला करून जाऊन. उष्णतेचं तापमान सध्या जास्त वाढलेलं आहे, उष्णतेचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तुम्ही पण काळजी घ्या आपल्या मुलांबाळांची आणि जास्त करून उन्हामध्ये फिरू नका. तुम्ही जाऊ नका उन्हामध्ये आणि मुलाबाळांना पण जाऊ देऊ नका, कारण की या मे महिन्यामध्ये टेम्परेचर खूप वाढलेलं आहे आणि जास्त बिमार पडण्याची शक्यता आहे. उन्हात गेल्यानंतर लग्न आहे पुढं, मुलाबाळांना सांभाळा. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर.
हम्म.
कारण उन्हात ते एकदा ऊन लागलं म्हणलं की मग परेशानीच,
बेजारीचे काम नाही.
बेजारीचं काम आहे. त्यामुळं काय मुलाबाळांची स्वतःची पण काळजी घ्या.
कूलर आवडस लाईक करा.
आणि कूलर असं कूलर घेऊन या आणि आवडलं असलं तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हे आमचे मित्र आहेत, आमचे पहिले चांगले मित्र होते, पण ते जरा मोठे झाले आमच्यापेक्षा पैशानं, त्यामुळे त्यांनी आपल्याला सोडून दिलं.
<laughs>
एकदा कसं असतं, आता हे आमचे गरीब मित्र आहेत बिचारे, कधी पण फोन करा, अडीअडचणीला येतात, सहकार्य करतात. पैशावाले कधीच मित्र करू नका मित्रांनो, कारण पैशावाले फक्त तुमच्याकडे पैसा असला तर तुमच्या कामी येणार, पण गरीब मित्र कधी पण सहकार्य करणार, कधी फोन लावा तुम्ही, ते उभं राहणार. पैशावाल्याचं काही खरं नाही, ते पैशाच्याच चालीवर जाते आकर्षित. हे आमचे पहिल्यापासून म्हणजे गरीब आहेत बिचारे, पण कधी फोन करा, सहकार्य करणार, येणार, कामाची लाज नाही, कुठं चला काहीच म्हणणार नाही. मित्र असं एक पाहिजे, एकच पाहिजे, पण चांगला पाहिजे. अरे हां, दुसरं काही येत नाही सोबत.
आणि हेच संघ येतं, बाकी दुसरं काही संघ येत नाही. सट जागेवर राहतं.
पैसा संपत्ती तुमची काही नाही, इथं जागेवर राहणार, फक्त तुम्ही जसे आले तसेच जाणार, बस.
हे माणुसकीच कामी येणार.
पैसा प्रॉपर्टी किती कमवा तुम्ही, इथले इथंच सोडून जावं लागतं, फक्त माणुसकी कामी येते.
हां.
जे 4 दिवस आपण सगळ्यासोबत जसंच राहिलो तेच दिवस सोबत चांगले येतात, बाकी काही सोबत येत नाही. त्याच्यामुळं काही लोक असतात त्यांना पैशाचा गर्व असतो, पण पैशाची सावली जास्त दिवस नसते टिकत,
पैशाचा गर्व होत असतो,
गर्व खाली होत असतो एक दिवस.
गर्व बाद होत असतो पैशाचा.
हां, ते जास्त दिवस नसतो टिकत. असतात काही लोक पैशाचा घमंड येतो.
2 दिवस येत असते, निघून जात असते, टाईम संपल्यावर आहे.
हां, सगळ्यावर टाईम असतो, परिस्थिती सगळ्यावर येत असते. ऊन सावली हे असतंच, रात्रीचे दिवस होतो, दिवसाची रात्र होती, हे चालूच असतं घडामोडी. पण पैसा आल्यावर माणसानं माजू नये, गरिबी आल्यावर लाजू नये, अशी म्हण आहे एक, आहे की नाही?
म्हणे
मग तशी
साला 365 दिवस येतात असे माळा तर अशा उगवतं, 365 दिवस कवाशी निघून जाते, मेळ लागत नाही.
हो, मेळ लागत नाही, मग काही नाही सोबत येत. चांगलं बोलणं चालणं हेच स्वभाव, हेच कायमचं आठवणीत राहतं. पैसा तुमचा पैसा, प्रॉपर्टी काही कोणाच्या कामी येत नसते.
नाही,
4 दिवस चांगलं राहिलं तेच तुमच्यासोबत येणार.
तेच उपयोगी येते.
हा, बाकी काय, तुमचे व्हिडिओ आवडला असला तर कमेंटमध्ये सांगा. कूलर कसं काय, काय परवडलं का नाही? 2800 रुपयामध्ये आणलं. तुम्ही पण कूलर नसलं घेतलं तर कूलर घ्या, कारण की उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे. आता लाईट पण गेली बघा, लाईट गेली एका मिनटामध्ये घाम येऊ राहिला.
हो.
हो, घाम वाढलं, एक मिनटं नाही झालं.
लाईट जाऊन.
आणि इतकं थंड वाटलं आतापर्यंत, खूप काही थंड वाटलं रे. आताची दुनिया कशी झाली, पैसा पैसा आला की सगळं विसरून जातात लोक.
पैसा, हा. मध्ये तमाशा आहे, नाही तर काही खरे नाही.
हो, काहीच नाही, काहीच नाही. खरं आहे ती. आजकाल
पण एक एक किती कमा, कोटी कोटी संघ येईना लंगोटी. किती पैसा कमा तुम्ही, ह्या हाताने येतो आणि ह्या हाताने जातो, एक रुपया उरत नाही.
लंगोटी काय एक रुपया वापस नाही. मग जसं आलं तसंच जावं लागतं ना, विषय असा आहे ना तो.
हम्म.
काही खऱ्या गोष्टी नाही ते. कूलरची ना आपला व्हिडिओ.
हम्म.
त्यामुळे मित्रांनो, पैशापेक्षा मित्र असे कमवा की जे अडीअडचणीत कामी येतील, गरीब परिस्थितीत कामी येतील, पुढे अडचण आली तर उभे राहणारे पाहिजे, पैशाच्या मागं चालणारे नाही पाहिजे.
नाही.
नुसतं पैसा आहे तोपर्यंत सोबत राहायचं आणि पैसा अडचणीत आलं की सोडून द्यायचं, असं काय काम नाही, योग्य गोष्टी नाही त्या.
नाही, हे योग्य नाही ते.
तसे मित्र काहीच कामाचे नसतात. मित्र पाहिजे कृष्ण सुदामासारखे, एकमेकाला साथ देणारे, नाहीतर काही खरं नाही.
हां.
चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये
सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि व्हिडिओला शेअर करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
जय जय किसान.